इयत्ता चौथी, विषय गणित, बेरीज बिनहातच्याची. आपण या ठिकाणी बेरजेचं पहिलं उदाहरण घेऊयात. उदाहरण या ठिकाणी वरच्या बाजूला मांडून घेऊयात. उदाहरण आहे 2,35,478 अधिक 5,24,321 बरोबर किती? आता हे उदाहरण सोडवून घेण्यासाठी आपल्याला 6 अंकी बेरीज करता येईल अशी चौकट आखून घ्यावी लागेल. आपण ती चौकट या एवढ्या भागामध्ये आखून घेणार आहोत. चौकट आखून झालेली आहे. आता वरच्या आडव्या चौकटींच्या ओळीमध्ये आपल्याला स्थानिक किमतीदर्शक प्रतीकं लिहायची आहेत. उजवीकडून पहिल्या चौकटीमध्ये एकक, त्याच्या अलीकडे दशक, नंतर शतक, नंतर हजार, नंतर 10,000 आणि इकडे लक्ष किंवा लाख असं लिहून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी लिहिलेल्या अंकाची स्थानिक किंमत किती आहे ते पण समजणार आहे. आता आपल्याला उदाहरणामध्ये दिलेला पहिली संख्या 2,35,478 ही या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. 2 लाख, मग संख्येतला पहिला अंक 2 हा लक्षच्या घरात लिहायचा आहे. तदनंतर 3 हा अंक 10,000 आहे, 3 10,000 म्हणजे 30,000, तर तो आपण 10,000च्या घरात लिहूयात. तदनंतर हा जो 5 आहे तो 5,000 आहे म्हणून तो हजाराच्या घरात लिहूयात. तदनंतर 4 हा शतक आहे म्हणून या ठिकाणी शतकाच्या घरामध्ये तो लिहूयात. तदनंतर 7 हा दशक आहे तो दशकाच्या घरामध्ये लिहूयात आणि शेवटी 8 हा एकक या एककाच्या घरात लिहून घेऊया. आपल्याला आता बेरीज करायची असल्या कारणाने बेरजेचं चिन्ह आपल्याला या ठिकाणी मांडून घ्यावं लागणार आहे.
बेरजेचं चिन्ह आपण मांडलंय. आता दुसरी संख्या आहे 5,24,321. 5 आपण लक्षाच्या घरात लिहूयात. तदनंतर 10 10 हजारच्या घरामध्ये 2, हजाराच्या घरामध्ये 4, शतकाच्या घरामध्ये 3, दशकाच्या घरामध्ये 2 आणि एककाच्या घरामध्ये 1 आपण लिहिलं आहे. आपल्याला या ठिकाणी या दोन संख्यांची बेरीज करायची असल्याकारणाने प्रथम नेहमीप्रमाणे बेरीज ही एककापासून सुरू करणार आहोत. एककाच्या स्तंभामध्ये 8 आणि 1 या दोन संख्या आहेत किंवा हे दोन अंक आहेत. 8 आणि 1 उत्तर येत आहे 9, ते आपण या ठिकाणी मांडू. 7, 7 आणि 2 मिळून होतात 9, ते आपण या खालच्या चौकटीत मांडू. त्यानंतर 4 आणि 3 मिळून होतात 7, ते या ठिकाणी मांडू. 5 आणि 4 मिळून होतात 9, ते या ठिकाणी मांडू. 3 आणि 2 यांची बेरीज होते 5, ती आपण या ठिकाणी मांडू. 2 आणि 5 यांची बेरीज होते 7, ती या ठिकाणी मांडू. आपली बेरीज क्रिया पूर्ण झालेली आहे. आपण या ठिकाणी दोन संख्यांची बेरीज केलेली आहे. 2,35,478 अधिक 5,24,321 आणि उत्तर आपलं आलेलं आहे 7,59,799. 7,59,799. यानंतर आपण आता दुसरे उदाहरण सोडविण्यासाठी घेणार आहोत. उदाहरण दुसरे आपण वरच्या बाजूला लिहून घेऊयात. उदाहरण लिहिलेलं आहे 3,45,634 अधिक 4,53,444, 4,53,044 बरोबर किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण बेरजेची चौकट आखून घेऊयात. आता या ठिकाणी या आडव्या ओळीमध्ये आपल्याला एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष क्रमाने लिहायचे आहेत. आपण ते लिहूयात.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष किंवा लाख. आता या ठिकाणी आपल्याला हे 3,45,634 या संख्येतील प्रत्येक अंक त्याच्या त्याच्या स्थानिक किमतीनुसार त्या त्या रकान्यात लिहायचं आहे. हे जे 3 आहेत ते लक्षाच्या घरात, 4 जे आहेत ते 10,000च्या घरात, 5 आहेत ते हजाराच्या घरात, 6 आहेत ते शतकाच्या घरात, 3 आहेत ते आपल्या दशकाच्या घरात आणि 4 हे एककाच्या घरात. आता आपल्याला बेरजेचं उदाहरण सोडवायचं असल्यामुळे या ठिकाणी आपण बेरजेचं चिन्ह घेऊयात. बेरजेचं चिन्ह घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा ही दुसरी जी संख्या आहे पहिल्या संख्येत मिळविण्याची ती प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमतीनुसार या ठिकाणी आडव्या ओळीत मांडून घेऊयात. या संख्येतील हे जे 4 आहेत ते लक्ष आहेत म्हणून ते 4 लक्षाच्या घरात मांडलेत. आता 5 आहेत ते 5 10,000 आहेत म्हणजे 50,000 आहेत म्हणून ते 10,000च्या घरात मांडूयात. पुढे 3 जे आहेत ते हजार आहेत म्हणून ते हजाराच्या रकान्यात मांडू. पुढे 0 हा शतक स्थानचा अंक असल्या कारणाने शतकाच्या घरात मांडू. या ठिकाणी हा जो 4 आहे हा 4 दशक आहे म्हणून तो दशकाच्या घरामध्ये मांडूयात, दशकाच्या रकान्यात मांडूयात. शेवटचा 4 जो आहे तो एकक स्थानचा 4 आहे, 4 एकक आहे, तो आपण या ठिकाणी एककाच्या रकान्यामध्ये मांडूयात. आता आपल्याला 3,45,634 अधिक 4,53,044 हे बेरजेचं उदाहरण सोडवायचं आहे. प्रथमतः आपल्याला एकक स्थानाच्या अंकांची बेरीज करायची आहे. 4 आणि 4 होतात 8, 3 आणि 4 होतात 7, 6 आणि 0 होतात 6, 5 आणि 3 होतात 8, 4 आणि 5 होतात 9, 3 आणि 4 होतात 7. आपण बेरजेचं उदाहरण सोडवलेलं आहे आणि उत्तर आलेलं आहे 7,98,678. 7,98,678. यानंतर आपण तिसरं उदाहरण घेऊयात.
जे उदाहरण घ्यायचं आहे ते आपण वर मांडून घेऊयात. उदाहरण घेतलं आहे आपण 5,47,653 अधिक 4,32,134 बरोबर किती? हे बेरजेचं उदाहरण सोडविण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बेरजेची चौकट आखून घ्यावी लागणार आहे. आता नेहमीप्रमाणे आपण आपल्या उजव्या हाताकडून सुरुवात करून एकक, दशक, एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष या क्रमाने रकान्याचं स्थानिक किंमत दर्शक नाव लिहिणार आहोत. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि शेवटी लक्ष. आता आपल्याला या ठिकाणी या आडव्या ओळीमध्ये या ठिकाणी पहिली संख्या 5,47,653, त्यातील प्रत्येक अंक त्याच्या स्थानिक किमतीप्रमाणे योग्य त्या रकान्यात लिहायचा आहे. यामध्ये 5 लक्ष म्हणजे 5 हा अंक 5 लक्ष असल्यामुळे तो आपण लक्षच्या घरात लिहून घेऊयात. त्यानंतर 4 हा 10,000 आहे, 4 10,000 म्हणून ते 4 10,000च्या रकान्यात लिहूयात. तदनंतर 7 हा हजार आहे, 7,000 म्हणून तो हजाराच्या रकान्यात मांडून घेऊयात. नंतर 6 हे शतक आहेत म्हणून ते शतकाच्या रकान्यात मांडूयात. 5 हे दशक आहेत, ते दशकाच्या रकान्यात मांडूयात. 3 हे एकक आहेत, ते एककाच्या रकान्यात मांडूयात. आता आपल्याला 5,47,653मध्ये ही पुढची 4,32,134 ही संख्या मिळवायची असल्या कारणाने या ठिकाणी आपल्याला बेरजेचं चिन्ह मांडावं लागणार आहे. चिन्ह आपण घेतलं आहे. आता आपण ही जी 4,32,134 ही संख्या आहे तिच्यातील प्रत्येक अंक त्याच्या स्थानिक किमतीप्रमाणे या ठिकाणी मांडणार आहोत. 4 लक्ष हा जो 4 आहे तो या ठिकाणी लक्षच्या रकान्यात मांडूयात. पुढे 3 आहे, हा 3 10,000 असल्यामुळे तो 10,000च्या रकान्यात मांडू. 2 हा हजाराचा हजार आहे, 2,000 आहे, तो हजाराच्या रकान्यात मांडू.
पुढे हे 100 म्हणजे 100 म्हणजे एक शतक आहे म्हणून तो शतकाच्या रकान्यात मांडूया. पुढे 3 हे दशक आहेत म्हणून ते 3 दशक या दशकाच्या रकान्यात मांडू. पुढे 4 एकक हे एककाच्या रकान्यात मांडू. या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. एककाच्या रकान्यामधले 3 आणि 4 यांची बेरीज येते 7, आपण ती या ठिकाणी मांडू. 5 आणि 3 हे दशकाच्या रकान्यातील संख्यांची बेरीज, 5 आणि 3 8 येते, ती या ठिकाणी मांडून घेतलेली आहे. शतकाच्या रकान्यातले 6 शतक आणि 1 शतक यांची बेरीज केली, ती आली 7 शतक, ती आपण खाली मांडून घेतली. हजाराच्या रकान्यातील 7 आणि 2 म्हणजे 7000 आणि 2000 यांची बेरीज केली तर ती 9000 येते, ती आपण या ठिकाणी मांडू. 10,000च्या रकान्यातले 4 आणि 3 यांची बेरीज केली ती 7 10,000 अशी येते, ती या ठिकाणी मांडून घेऊ. लक्षाच्या रकान्यातील 5 आणि 4 यांची बेरीज 9 येते, म्हणजेच 9 लक्ष येते, ती आपण या ठिकाणी मांडून घेऊ. आपली बेरजेची क्रिया पूर्ण झालेली आहे, उत्तर आलेलं आहे 9,79,787, 9,79,787. यानंतर आपण पुढचे चौथे उदाहरण घेऊयात. उदाहरण क्रमांक 4 मांडून घेऊयात वर. उदाहरण आहे 4,57,694 अधिक 4,02,304 बरोबर किती? हे बेरजेचं उदाहरण सोडवण्यासाठी आपण बेरजेसाठी चौकट आखून घेऊयात आणि नेहमीप्रमाणे या आडव्या ओळीत शेवटून सुरुवातीकडे म्हणजेच उजवीकडून डावीकडे एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष हे आपण लिहून घेऊयात. आपण सुरुवात करूयात. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष आपण लिहून घेतलेले आहेत. आता पहिली संख्या आहे 4,57,694. ही संख्या आपण या ठिकाणी लिहून घेणार आहोत. 4 लक्ष हे लक्षाच्या रकान्यात मांडू, 5 10,000 हे 10,000च्या रकान्यात मांडू, 7,000 हे हजाराच्या रकान्यात मांडू, 600 किंवा 6 शतक हे शतकाच्या रकान्यात मांडू आणि 9 दशक हे दशकाच्या रकान्यात मांडू आणि 4 एकक हे एककाच्या रकान्यात मांडू. आता या संख्येमध्ये आपल्याला दुसरी संख्या मिळवायची आहे, त्यामुळे बेरजेचं चिन्ह मांडून घेऊ. आता ही जी दुसरी संख्या आहे 4,02,304, यातील प्रत्येक अंक त्याच्या स्थानिक किमतीप्रमाणे आपल्याला पुन्हा या ठिकाणी मांडून घ्यायचा आहे. पहिल्या संख्येच्या बरोबर खाली, एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हजाराखाली हजार, 10,000खाली 10,000 आणि लक्षखाली लक्ष या क्रमानं किंवा या पद्धतीनं आपण प्रथमतः 4 लक्ष हे लक्षाच्या रकान्यात मांडून घेऊयात. पुढे 0, 10,000च्या स्थानी असलेला 0 हा आपण 10,000च्या रकान्यात मांडू. पुढे हजाराच्या स्थानी असलेला 2 आपण हजाराच्या रकान्यात लिहू. पुढे 3 शतकाच्या स्थानी असलेला 3 आपण शतकस्थानी लिहूयात, शतकाच्या रकान्यात लिहूयात. पुढे दशकस्थानचा हा जो 0 आहे तो आपण दशकाच्या रकान्यात लिहूयात. आणि शेवटी हा जो 4 उरला आहे तो आहे 4 एकक, म्हणून तो एककाच्या रकान्यात लिहूयात. या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. एककाची बेरीज प्रथमतः 4 आणि 4 एकक झाले 8 एकक, ते आपण त्या खाली मांडूयात. 9 दशक आणि 0 दशक यांची बेरीज झाली 9 दशक, ती दशकाच्याच रकान्यात खाली तळाशी मांडूयात. 6 शतक आणि 3 शतक यांची बेरीज झालेली आहे 9 शतक, ती आपण त्याच रकान्यामध्ये खाली मांडूयात. आता हजाराच्या रकान्यातील 7,000 आणि 2,000 यांची बेरीज ही 9,000 येते, ती आपण खाली मांडूयात. पुढे 10,000च्या रकान्यातील 5,000, 5 10,000 आणि 0 10,000 यांची बेरीज जी येणार आहे ती आपण खाली मांडणार आहोत, ती येते 5 10,000. आणि शेवटी लक्षाच्या रकान्यातील 4 लक्ष आणि हे 4 लक्ष या दोन्हींची बेरीज केली तर ती येते 8 लक्ष, ती आपण या ठिकाणी मांडू. आपली बेरजेची क्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. उत्तर आलेलं आहे 8,59,000 आणि 998, 8,59,998 हे उत्तर आलेलं आहे. आता आपल्या या तासिकेतलं शेवटचं उदाहरण, पाचवं उदाहरण आपण घेऊयात आणि ते आता आपण या ठिकाणी सोडवूयात. उदाहरण आपण या ठिकाणी वरच्या बाजूला मांडून घेऊयात. उदाहरण मांडलेलं आहे, मी उदाहरण वाचतो आहे. 5,45,345 अधिक 23,021 बरोबर किती?
या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे, म्हणून आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी चौकट आखून घ्यावी लागणार आहे. बेरजेची चौकट आपण ठरल्याप्रमाणे आपल्या निश्चित अशा नियमाप्रमाणे एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष मांडून घेतलेले आहेत, लिहिलेले आहेत. आता आपल्याला प्रथमतः या ठिकाणी ही जी पहिली 5,45,345 ही जी संख्या आहे ती तिच्यातील प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमतीप्रमाणे मांडायची आहे. आता फार विस्ताराने सांगण्याची गरज नाही, आपल्या सर्वांच्या लक्षात आलंच असेल. आपण 5,45,345 अशी ही संख्या मांडलेली आहे. आपल्याला बेरीज करायची आहे, त्यामुळे या ठिकाणी बेरजेचं चिन्ह घेऊयात आपण. आणि आता दुसरी संख्या मिळवायची आहे 23,021. नीट निरीक्षण करा, संख्या 5 अंकी आहे, त्यामुळे आपल्याला या इथून सुरुवात करून चालणार नाही, तर शेवटी एक रकाना शिल्लक राहील आणि आपल्या उदाहरणाची आपल्याला सोडवणूक करता येणार नाही, उदाहरण सोडवता येणार नाही, ते चुकेल. म्हणून आपण विचार करायचा आहे, 5 अंकी संख्या आहे, या पहिल्या 2 या अंकाची स्थानिक किंमत आहे 2 10,000 म्हणजे 20,000, म्हणून हा 2 आपल्याला या ठिकाणी 10,000च्याच रकान्यात घ्यावा लागणार आहे. त्यानंतर 3 हा हजाराच्या रकान्यात, पुढचा 0 हा शतकस्थानचा आहे म्हणून शतकाच्या रकान्यात, त्यानंतरचा 2 हा दशकस्थानचा आहे म्हणून दशकस्थानी घेऊयात आणि शेवटी जो 1 आहे तो एककस्थानी घेऊयात. या ठिकाणी आता आपण अगदी बिनचूक बेरीज करू शकतो. जर आपण या ठिकाणी 2 घेतला असता, इथे 3 घेतला असता, इथे 0, इथे 2 आणि इथे 1, तर आपलं उदाहरण अतिशय चुकीचं झालं असतं. या ठिकाणी 5 आणि 1 होतात 6, 4 आणि 2 होतात 6, 3 आणि 0 होतात 3, 5 आणि 3 होतात 8, 4 आणि 2 होतात 6. आणि 5मध्ये मिळवण्यासाठी आणखी एखादा अंक नाही आहे, कोणताही अंक नाही, म्हणून 5 जसे तसे खाली येतील, म्हणजेच 5 आणि 0 5 किंवा 5 जसेच्या तसे असे आपण म्हणतो. उत्तर आलेलं आहे आपल्या बेरजेचं 5,68,366. या ठिकाणी आपला आजचा हा बिनहात्याची बेरीज 6 अंकी हा जो पाठ आहे तो संपलेला आहे. धन्यवाद.